गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आम्ही पडोळे फॅमिली तुमचं मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही? I hope मस्त मजेतच असणार. आम्ही पण मस्त आहोत. तर आता आज म्हटलं चला थोडंसं सकाळचं रुटीन करावं. तुम्हाला आवडतं की नाही आवडत बघायला, तर तर व्हिडिओ पुन्हा बघा, स्किप नका करू, थोडासा बघून घ्या. बघितल्यावर कळेल की जमला की नाही जमला. तर मी उठली सकाळी पाचला उठायचं होतं, तर पाचचा अलाराम काही ऐकू आला नाही. मग साडेपाचला उठले, तर अंश पण सोबत उठला, मग परत त्याला झोपून दिलं. मग मला उठायला सहा वाजले. सहा वाजेला मी उठले पटकन आणि साहेबांचा टिफिन बनवला, कारण त्यांची फर्स्ट शिफ्ट होती. तर मी त्यांच्यासाठी पटकन आलू वांग्याची भाजी आणि पोळ्या बनवल्या. आता तुम्ही वांगे बटाटे बोलत असेल, चपाती, असं सर्वाकडे आपापली लँग्वेज असते. तर पटकन आलू वांग्याची भाजी आणि पोळ्या बनवल्या. त्यांचा टिफिन गेला आणि तोच टिफिन आरवला पण झाला. म्हणजे मग सर्वांसाठी एखादं आता जेवण बनवून घेतलं, चहा वगैरे घेतला. त्यांना त्यांना त्यांचा टाईम झाला, ते गेले ड्युटीवर. त्यांचं आवरलं, त्यांचं ते गेले. मग मी पण ब्रश वगैरे केला आणि मी माझा चहा घेतला. तर सकाळचं श शूट घ्यायला काही तेवढं मला जमलं नाही, कारण खूप घाई झालेली, कारण उठायलाच मी लेट झालेली आज. तर असं छानपैकी सगळं आवरून घेतलं, चहा वगैरे घेतला आणि नंतर मग भांडे घासायला घेतले. तर बघू शकता तुम्ही किती भांडे आहेत. भाजीनं पोळ्या बनवल्या, पण भाजी किती झाले चहा पाण्याचे आणि रात्रीचे पण भांडे होते थोडेसे. तर सर्व भांडे मी घासून घेतले आणि म्हटलं आता किचन पूर्णपणे आवरूनच घ्यावं, नंतरच दुसऱ्या कामाला हात लावावं. तर असं मी भांडे वगैरे करून घेतले आणि गॅस ओटा वगैरे छान असा क्लीन करून घेतला. गॅस धुवून घेतली चांगली एकदम पूर्ण. गॅस ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतला. बाजू स्टाईल बिल सगळे घासून घेतली, कारण सकाळी भाजी करताना घाई झाली तर भाजीचं पण उडालं आहे त्याच्यावर. तर असं मग मी पटापटा आपलं सगळं आवरून घेतलं, कारण नंतर ते साडेसात वाजेपर्यंत आवरून मला आरवला पण उठवायचं होतं, कारण त्याचं आठचं स्कूल असते. तर त्याला मी साडेसातला उठवते, म्हणजे अर्धा तासात त्याचं होऊन जाते. त्याचं असं आहे का तो उठत पण नाही लवकर, खूप त्रास देतो उठायला. तसं तर त्याला प्रेमाने आवाज दिला तर तो उठतच नाही, ओरडून बिरडून कसं तरी मग त्याला उठवावं लागतं, कारण तो काय माहीतच नाही त्याचा काय प्रॉब्लेम आहे, तर तो ना उठतच नाही सकाळी. गेल्या वर्षी याच टायमाला स्कूलला जायचा, पण छान उठायचा. आता यावर्षी तर त्याला स्कूलचं नाव घेतलं कीच हे होतं, तो उठायलाच बघत नाही. तर मी इकडे बघा सगळं गॅस ओटा क्लीन करून घेतला, डन झाला. आरवला उठवलं, आरव तर नव्हता उठला, पण अंश उठलेला.
त्याला परत झोपून दिलं, म्हणजे पाच सात मिनटं परत माझे तिथे गेले. मग याला उठवलं, याला बोली चल आधीच आपल्याला उशीर झाला. याला उठवलं पटकन, आंघोळ वगैरे केली, ब्रश त्याचा सर्वच करून द्यायला लागते. तो ब्रश पण करत नाही आपल्या हाताने, ब्रश करून द्यायला लागते. आंघोळ करून दिली, ब्रश करून दिलं, छान असं त्याला रेडी केलं. आणि त्याचा दूध गरम करून त्यात चोकोस टाकून ठेवलेले मी, तर त्याचे चोकोस दूध थंड पण झाले तोपर्यंत त्याचा आंघोळ होतपर्यंत. मग त्याला रेडी वगैरे केलं आणि त्याला खायला बसवलं. तर त्याला कॅमेरा चालू करून दिला, तर बघा कसा बघतो आणि खातो. त्याला थोडासा इंटरेस्ट आला, बोलतो मम्मी व्हिडिओ घेत आहे का? तर म्हटलं हो व्हिडिओ चालू आहे बघ. तर बघा कसा बसला आहे आणि मस्त बसून खाल्लं आहे त्याने. तोपर्यंत मी त्याची पाणी बॉटल आणि टिफिन पॅक करून घेतला. तर त्याच्या टिफिनमध्ये फक्त आलू आलू टाकलेले, कारण तो नाही त्याला बरोबर जेवता नाही येतं. तसा त्याचा मी टिफिन पॅक करून घेतला, छान असा टिफिन टाकला, बॉटल वगैरे भरली आणि त्याला बोलली खा लवकर. तर माझं सगळं आवरत होतं, पण त्याचं काही खाणं झालंच नाही. खूपच खायला उशीर, म्हणजे खायला उशीर नाही करत तो, पण स्कूलमध्ये जायचं नाही असलं की असा नखरे दाखवतो. तर त्याला बोलली खा लवकर, ऑन झोपू नाही, तेवढ्या वेळात पटकन येऊ. तर त्याला पटकन सोडून आली, सोडून आली, ऑन झोपूनच होता. आणि मग तिकून आली मी, सगळे माझं झाडू पोछा करून घेतला, आंघोळ वगैरे केली. तर आ अंशचा औषधीचा टाईम असतो दहाचा, त्याला टायमावरच औषध द्यावं लागते. त्याचा कोर्स होता दहा दिवसाचा. बघा गोळ्या होत्या, वीस गोळ्या होत्या. तर त्याला वीस गोळ्या दहा दिवसात द्यायच्या होत्या, सकाळ संध्याकाळी त्याला करेक्ट दहालाच औषध द्यावं लागते. तर आम्हाला औषध दिसली की बघा असं होतं आमचं तोंड. तर मग त्याला मी गोळी दिली ती, कारण कंटिन्यू आठ महिने झाले त्याला सारखं औषध चालू आहे. तर तो औषधीच्या नावानं जसा घाबरल्यासारखाच करतो, पण आता काय करणार, नाईलाजनं द्यावंच लागतं. तर त्याला औषध घे बोलली, तर बघा कसा रुसून बसलेला. कॅमेरा चालू दिसला तर कॅमेराकडे बघतो. त्याला औषध बोललं बघा कसं जबरदस्ती. आणि गोळी मेन ना, औषध तर घेऊन घेतात, पण त्याला गोळ्या द्यावं लागते. वीस गोळ्याचा कोर्स होता त्याचा दहा दिवसाचा. आणि मी असं त्याला गोळा दिलं औषध वगैरे. तर गोळी सहजासहजी पचवत नाही, पण आता त्याला पचवावंच लागते, कारण त्याचा तो कोर्स करणं खूपच जरुरी आहे. आणि कसा रडतो, त्याला खूप कळतं औषधीचं. तर औषध वगैरे दिली, मग आम्हाला राग आला, तर बघा कसा रुसून बसलेला. चला तर मग बाय बाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ?